विकासाचे काय मुद्दे घेऊन आपण जनतेच्या समोर जाणार?
विकासाचे मुद्दे आपलं आरोग्य आहे, शिक्षण आहे आणि स्पोर्ट्सकडे आपण जास्त लक्ष देणार आहोत. ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्याच्या आपण रूपांतर नगरपंचायतच्या शाळेमध्ये रूप करणार आहोत. आणि तसेच स्पोर्ट्सकडे आज आपण पाहतोच आहे की भारतीय महिला टीम क्रिकेटमध्ये वर्ल्ड चॅम्पियन झालेली आहे, तर आपण स्पोर्ट्सकडे जास्त लक्ष देऊन क्रीडा संकुल बनवण्याचा प्रयत्न करू.
बेसा पिपळामध्ये पाण्याच्या समस्येबद्दल अ, प्रचंड ना नाराजी आहे, त्या संदर्भात
पाण्याचा प्रश्न बहुतांशी सुटलेलाच आहे. जेव्हा आम्ही इथे दोन हजार आठ मध्ये आलो तेव्हा पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता आणि इथले जे लोक होते मोस्टली बेसाचे, तर ते आपले घर विकून चालले जात होते. पण आज बावनकुळे साहेबांमुळे इथे पाणी आलेलं आहे, घराघरात पाणी पोहोचलेलं आहे. तर मला नाही वाटत आता पाण्याचा काही इथे प्रश्न असेल.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना मी इतकंच आव्हान करेल की येत्या दोन तारखेला आपल्याला मतदानाला जायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्ये मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर तो मतदानाचा अधिकार बजवावा आणि भारतीय जनता पार्टीला, विकासाच्या पार्टीला प्रचंड बहुमताने मला आणि माझ्या सतराही नगरसेवकांना प्रचंड मतांनी विजयी करावं, इतकंच आव्हान करेन.
अ, काही वारंवार अ, काँग्रेस जे आहेत, विरोधी पक्ष जे आहेत ते आपल्यावर आरोप करतायत की मोठ्या प्रमाणात बेसा बेलतरोडीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, आर एल पत्रापासनं रो- रोड कॉन्ट्रॅक्टरपर्यंत.
विरोधकांचं कामच ते असते, त्यांच्याकडे विकासाचे काही मुद्दे नसल्यामुळे ते नक्कीच, आणि आता निवडणुका असल्यामुळे ते आरोपच करणार आहेत. त्याच्यामुळे नागरिकांना माझं इतकंच सांगणं आहे की त्यांनी विश्वास ठेवावा भारतीय जनता पार्टीवर. आजपर्यंत इथे भारतीय जनता जनता पार्टीनेच काम केलेलं आहे आणि व्यवस्थितपणे ते पण काम होऊन जाईल. आर एल सगळ्यांचे निघून गेलेले आहेत, तर त्यांच्या अशा भूलथापा.